नमस्कार, ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्य जोशी आजच्या विशेष भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्ता असणाऱ्या भाद्रपद चतुर्थीला चंद्राचं दर्शन घेऊ नये याच्या मागे एक आख्यायिका आहे. बऱ्याच जणांना ही माहिती नाही आहे, कारण आपण एरवी संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय झाल्याशिवाय किंवा चंद्राचं दर्शन घेतल्याशिवाय आपल्या संकष्टीचा उपवास सोडत नाही. की जेव्हा श्री गणेश बागडत होते, खेळत होते, त्यावेळेस ते पाय घसरून पडले आणि त्यावेळेस चंद्र हा त्यांच्यावरती हसला. चंद्र हसल्यानंतर श्री गणेशांना प्रचंड राग आला आणि त्यांनी चंद्राला शाप दिला की जो कोणी माझ्या चतुर्थीच्या दिवशी किंवा माझ्या जन्माच्या दिवशी तुझं दर्शन घेईल त्याच्यावरती चोरीचा आळ येईल. त्यामुळे भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेऊ नये आणि जर का ते घेतलंच तर पुढील वर्षभरात येणाऱ्या सर्व संकष्टी चतुर्थीचा उपवास करावा आणि मग चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचं दर्शन घेऊन तो उपवास सोडावा. आता चंद्राचं दर्शन का घ्यावं? कारण जेव्हा त्यांनी असा शाप दिला त्यावेळेस चंद्राने लीन होऊन माफीसुद्धा मागितली आणि मला उशाप द्या असं सांगितलं. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की चतुर्थीच्या दिवशी तुझं कोणी दर्शन घेणार नाही, कारण माझ्याकडनं तोंडातनं निघालेला शाप आहे तो पूर्ण होणार. त्या चतुर्थीला जर कोणी दर्शन घेतलं तर त्याच्यावरती चोरीचा आळ येणार. पण मी तुला आता असा उशाप देतोय की त्याच्यानंतर पुढच्या येणाऱ्या सगळ्या चतुर्थीला तुझं दर्शन घेतल्याशिवाय जर का माझा उपवास सोडला तर त्या उपवासाचं फळ त्या व्यक्तीला मिळणार नाही. त्यामुळे जर का तुम्ही चुकून दर्शन घेतलात तर पुढच्या पूर्ण चतुर्थीचा उपवास करा आणि चंद्रोदय झाल्याशिवाय तो उपवास सोडू नका. धन्यवाद.